काळात कसोटी द्यावीच लागते आणि म्हणून मी माझं प्रत्येक कार्य आणि माझ्या आयुष्यातील प्रत्येक पाऊल अगदी विचार करून टाकलं.
दधीची महामुनींच्या आश्रमात देवराज देवेंद्रानं पावलं वळली. या दधीची महामुनींच्या आश्रमात येता क्षणी वेद मंत्रोच्चाराचे स्वर माझ्या कानी खऱ्या अर्थानं पडताय. अर्थात ही पवित्र जागा, ही पवित्र भूमी, अर्थात या पवित्र भूमीत जो मनोध्येय सफलतेच्या दिशेनं नेण्यासाठी देवराज देवेंद्र आलाय, प्रथमतः त्या दधीची महंतांची भेट घ्यावी आणि तदनंतर आपले विचार सफलतेच्या दिशेनं न्यावे. दधीची महंत 33 कोट देवतांचा अधिपती देवराज देवेंद्र आपल्या आश्रमापर्यंत पोहोचता झाला. आपल्या ब्रह्मतत्वाला देवराज देवेंद्राचा प्रणाम.
देवरायांचे अधिपती देवराज देवेंद्र, मनात असलेली प्रत्येक सदिच्छा पूर्ण होईल असा आमचा आशीर्वाद.
समाधान वाटलं, तुमचा आशीर्वाद मिळाला. पण त्या पलीकडे जर का पाहिलं गेलं तर तुमचं माझं असणार या विश्वापासून अनभिन्न राहिलेलं एक नातं. ते नातं कोणतं? तर गुरु शिष्याचं नातं. मुळातच तुमचं माझं एक गुरु शिष्याचं नातं आहे. अर्थात मी तुमचा गुरु आणि तुम्ही माझे शिष्य आहात. या शिष्याच्या भेटीसाठी गुरु जरी आला तरी शिष्याचं महत्व आणि शिष्याचं तेज जाणून गुरु शिष्याच्या मस्तकी खऱ्या अर्थानं चरणाशी नतमस्तक झाला.
होय,
आश्चर्य वाटलं असेल, देवसभेचा त्याग करून देवराज देवेंद्र या तुमच्या आश्रमापर्यंत का आला?
नक्कीच. कारण
याच्या मुळाशी कारण आहे. मला सांगा, या विश्वाच्या पाठीवर मधुविद्या आणि प्रवर्ग विद्या अशा दोन विद्या तुम्हाला कुणी दिल्या होत्या?
देवराज देवेंद्र ज्यावेळी आश्रमात पावलं वळली, सहज तुम्ही आपलं नातं पुढे केला. तुम्ही आमचे म्हणे गुरु, आम्ही तुमचे शिष्य. मग या दोन विद्या तुम्हीच आम्हाला शिकविला आणि म्हणूनच तुम्ही आमचे गुरु झाला.
होय ना? मग मधुविद्या आणि प्रवर्ग विद्या या दोन विद्या ज्या देवराज देवेंद्रनं आपल्याला बहाल केल्या आपल्या विनंतीनुसार, बहाल केल्या याच्या मुळाशी कारण होतं. पहिलं कारण म्हणजे आपली पितृदेवता आणि आपली मातृदेवता यांनी देवराज देवेंद्राला विनंती केली होती की या दोन विद्या आपल्या पुत्राला आम्ही प्रदान कराव्या. आपण शिष्य म्हणून माझ्या चरणाशी नतमस्तक झाला आणि म्हणूनच ब्रह्मदेवतेकडून ज्या विद्या मला खऱ्या अर्थानं अवगत होत्या त्या विद्या मी आपल्याला बहाल केल्या. पण ज्या विद्या मी तुम्हाला बहाल केल्या होत्या त्याच वेळी आपल्याला एक सूचना मी केली होती, ती सूचना आपल्याला ज्ञात असेलच, बरोबर? या दोन्ही विद्या ज्या मी तुम्हाला बहाल केलेल्या आहेत या विश्व कल्याणाकरिता तुम्ही वापरायच्या. पण विश्व कल्याणाकरिता वापरत असताना या दोन्ही विद्या तुम्ही दुसऱ्या कुणालाही शिकू नये अशी सूचना देवराज देवेंद्राने तुम्हाला केली होती. मान्य गोष्ट?
अगदी सत्य.
मग मला सांगा, या दोन विद्या तुम्ही दुसऱ्या कुणाला शिकवलात की नाही?
विचारण्यासाठी आलायस की कळलं म्हणून आलायस?
ऐका, याही प्रश्नाचं उत्तर देतोय. मी विचारण्यासाठी आलो, पण काय विचारण्यासाठी आलो माहितीये का? जे मला कळलं ते विचारण्यासाठी आलो. आता तुमच्या प्रश्नाला बगल द्यायचं, तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं झालं तर मला तुमच्या बाबतीत एक घटना समजली आणि म्हणूनच त्या घटनेचा खल करण्यासाठी देवराज देवेंद्र तुमच्यापर्यंत देव दरबार सोडून इथपर्यंत आला.
मग जर का आमची एखादी घटना तुला समजली असेल, त्या घटनेचा खल करण्यासाठी आमच्या आश्रमापर्यंत जर का तुझी पावलं पडली असेल, जी घटना तुला समजली ती आम्हाला कथन कर.
ऐका, मधुविद्या आणि प्रवर्ग विद्या या दोन विद्या देवराज देवेंद्रानं आपल्याला बहाल केल्या आणि सूचनेनुसार या दोन्ही विद्या तुम्ही कुणालाही देऊ नये ही देवराज देवेंद्राची तुम्हाला सूचना होती. मग या दोन्ही विद्या तुम्ही म्हणे अश्विनी कुमारांना बहाल केला, हे सत्य की असत्य?
त्रिवार सत्य.
मग सांगा, ज्या गुरुदेवानं फार मोठ्या विश्वासाने या दोन्ही विद्या तुम्हाला बहाल केल्या त्या गुरुदेवतेची सूचना तुम्ही का पायदळी तुडविला?
देवराज देवेंद्र, आम्ही अश्विनी कुमारांना या दोन्ही विद्या शिकविल्या, यात आम्ही कुठं अधर्म किंवा चूक केली का?
बोला. दधीची महन, तुम्ही अधर्म केलात असं मी म्हटलेलं नाही, तुम्ही चुकीचे वागलात असंही मी म्हटलेलं नाही.
मग
मी फक्त काय आपल्याला म्हणालो, ज्या विद्या तुम्ही माझ्याकडून घेतला, माझ्या सूचनेचं मात्र उल्लंघन केला, माझे शब्द तुम्ही पायदळी तुडविलात आणि म्हणूनच मी तुमच्या नेत्रासमोर उभा राहिलो, कारण माझा शिष्य माझ्या बाबतीत कुठंतरी चुकला असं मला वाटू लागलं, म्हणून त्याचा जाब विचारण्यासाठी थेट तुम्हाला सांगायचं झालं तर या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी मी इथपर्यंत आलोय.
देवराज देवेंद्र, या घटनेचा जाब विचारण्यासाठी तू या आश्रमापर्यंत आला. मी तर असं म्हणेन, मी अश्विनी कुमारांना या दोन्ही विद्या शिकून माझ्या जीवनी कोणती चूक केली नाही. याला कारण काय असेल? अश्विनी कुमार हे एक देवतातील घटक आहेत.
जरूर.
मग जर का अश्विनी कुमार हे देवतातील घटक आहे, मग अश्विनी कुमार हे या विश्वाच्या उन्नतीसाठी झटतात की या विश्वाच्या बरबादीसाठी झटतात?
अश्विनी कुमार देवतातील घटक असल्या कारणानं विश्वाच्या उन्नतीसाठी ते झटताय.
मग जर का अश्विनी कुमार या विश्वाच्या उन्नतीसाठी झटत असेल, मग ती विद्या या विश्वाच्या ठिकाणी अश्विनी कुमार हे विश्वाच्या उन्नतीसाठीच वापरतील, हा माझा ठाम आत्मविश्वास आहे.
दधीची मोहन, अश्विनी कुमारांना जी विद्या तुम्ही बहाल केलात ती ते विश्वाच्या उन्नतीसाठीच वापरणार आहे. कारण देवतातील जे जे घटक ज्या ज्या कार्यासाठी नेमले गेले ते प्रत्येक घटक आपापलं कार्य सुरळीतरित्या पार पाडताय, म्हणूनच विश्वाचं स्थैर्य सुरळीत झालेलं आहे. माझा मुद्दा तो नाही. मला काय म्हणायचं आहे, जी विद्या मी तुम्हाला बहाल केली होती त्यावेळेस तुम्हाला मी सूचना केली होती की या विद्या तुम्ही इतरत्र कुणाला बहाल करू नये. मग माझी आज्ञा, माझी सूचना तुम्ही पायदळी तुडीला, म्हणूनच माझ्या ज्ञानकक्षेत तुम्ही अपराधी ठरलात, म्हणून जाब विचारण्यासाठी देवराज देवेंद्र इथपर्यंत आला.
तुझा मुद्दा आता हळूहळू माझ्या लक्षात येऊ लागला, कारण मी तुझी आज्ञा अमान्य केली हा फक्त तुझा वर दिखावा पण आहे. खरं वैर नक्की मला सांग रे, तुझं आणि अश्विनी कुमारांचं काय वैयक्तिक वैरत्व आहे की का?
काय अश्विनी कुमारांचं आणि माझं वैयक्तिक वैरत्व हा प्रश्न तुम्ही मला केला. पाहायचं जर झालं ना, माझे वैरी जागोजागी लपलेले आहेत याची कल्पना बहुतांश सर्वांना आहे. आता अश्विनी कुमारांचं आणि माझं वैयक्तिक वैरत्व नाही, पण एक किंचित वैरत्व आहे शर्यतींच्या यज्ञापासूनच.
मी तेच म्हणतोय, मी याला मी कारण आहे, मी बोलण्याच्या मुळाशी कारण आहे.
ज्ञान असेल आपल्याला, स्पष्ट करण्याची गरज वाटत नाही.
कारण आमची पितृदेवता म्हणजे चव्हाण भार्गव यांना ज्यावेळी वृद्धापकाळ आला त्यावेळी याच अश्विनी कुमारांनी त्यांना पुन्हा तारुण्य दिलं आणि म्हणून आमची पितृदेवता आपल्या पत्नीच्या गृही म्हणजे स्वतःच्या सासूरवाडीला राजा शर्यतीकडे जाऊन त्यांनी राजा शर्यतीला एक यज्ञ आचरण आणायला सांगितला आणि तो यज्ञात फक्त अश्विनी कुमारांनाच आहुती देत होते. हे ज्यावेळी तुला स्वर्गात कळलं त्यावेळी त्या यज्ञाचा विध्वंस करण्यासाठी तू स्वर्ग सोडून असाच आला होतास. आणि त्यावेळी त्या यज्ञातून एक मधु नावाचा राक्षस निर्माण झाला. तो तुझ्या पाठलागावर होता, तो तुझ्या मागावर होता. ज्यावेळी तुला सत्यता कळली त्यावेळी च्यवन भार्गवांचे चरण पकडले, क्षमा मागितली आणि म्हणून तुझ्या मागे आलेला राक्षस आणि तुझ्या माती आलेलं संकट त्यावेळी दूर झालं. त्यावेळी अश्विनी कुमार यांना आम्ही वर्ग देत होतो, म्हणून तो यज्ञ रोखण्यासाठी आलास. आता आम्ही अश्विनी कुमारांना विद्या संपादन दिली म्हणून आम्हाला रोखण्यासाठी आलास, म्हणून विचारलं वैयक्तिक वैरत्व आहे.
आणि म्हणूनच मी स्पष्ट केलं, माझं किंचित वैरत्व त्यांच्याशी होतं. बोलता बोलता बोलून गेला, राजा शर्यातींनी यज्ञ केला, त्यातून एका असुराची निर्मिती झाली. हा असुर माझ्या मागून धावला, त्यावेळी मी त्या शर्यातींचे पाय धरले. का धरले? कारण ओंकार स्वरूपी गजाननाकडे ज्यावेळी मी न्याय मागण्यासाठी या गोष्टीचा गेलो त्यावेळी त्या ओंकार स्वरूपी गजाननानं मला जी कृती करायला सांगितली ती कृती मी केली. कारण ज्या मदासुरानं जो यज्ञातून असुर निर्माण झाला होता त्या असुरानं समस्त देवदेवतांवर आक्रमण माझ्यासाठी केलं होतं आणि म्हणून विश्वाचं स्थैर्य कुठंतरी ढासळत होतं, म्हणून देवतांची आज्ञा जी मला झाली त्या आज्ञेनं मी ती कृती केली.
मग जर का विश्वाचं स्थैर्य ढासळत होतं आणि याच्यामुळे कारण हे करणारा कोण तर केवळ मधुराक्षस होता. पण मधुराक्षस साऱ्या देवतांना पळताभुई करत होता, याच्यामागे कारण कोण होता?
देवराज देवेंद्र होता.
मग मी तेच म्हणतोय, त्यावेळी तुझ्यामुळे या विश्वाची विसरावणी सुरळीत चालत होती, ती तुझ्यामुळे सुरळीत चालली. मग यावेळी हा लोकांचा हट्ट सोड, या विश्वाच्या ठिकाणी जो मी अश्विनी कुमाराला विद्या दिली या विश्वाच्या कल्याणासाठीच दिली.
दधीची महंत, तुम्ही अश्विनी कुमारांना विद्या दिलात याबद्दल माझं दुमत नाही, पण माझी एका गुरुची आज्ञा तुम्ही पायदळी तुडविलात, अर्थात हा गुरुदेवतेचा एका बाजूने केलेला तुम्ही अपमान आहे. जो शिष्य गुरुची आज्ञा अमान्य करतो, जो शिष्य गुरुचा अपमान एका बाजूने करतो, त्या शिष्याला जाब विचारणं हे गुरुचं कर्तव्य नाही का?
हे देवराज देवेंद्र, तू सुद्धा एक ब्राह्मण आहेस आणि मी सुद्धा एक ब्राह्मण आहे. ब्राह्मणात अनेक प्रकार आहेत, पण जो वेद भक्ताचं पठण व्यवस्थितरित्या करतो त्याला या विश्वाच्या ठिकाणी विप्र म्हटलं जातं. आणि या विश्वात जो वेदांचं पठण करत नाही आणि स्वतः जवळ असलेलं ज्ञान हे केवळ संचय करण्यासाठी वापरतो त्याला चांडाळ ब्राह्मण म्हटलं जातं. आता तू ब्राह्मण, मी ब्राह्मण, आता तूच ठरव यातला तू कोणता आणि मी कोणता हुशार मागं.
दधीची महाराज फार छान बोलला. चांडाळ ब्राह्मण कोण आणि विप्र ब्राह्मण कोण याच्यातला फरक तुम्ही सांगितला. मग मला सांगा, ज्या गुरुच्या चरणाशी लीन झाला आणि ज्या गुरुदेवतेनं दोन विद्या तुम्हाला शिकविल्या तो तुमचा गुरु चांडाळ जातीचा ब्राह्मण होता की विप्र जातीचा ब्राह्मण होता हे तुम्हाला त्यावेळी कळत नव्हतं?
मग देवराज देवेंद्र मला सांगा, या विश्वाच्या ठिकाणी ज्ञान हे संचयन करण्यासाठी आहे की ज्ञानार्जन करण्यासाठी आहे?
विद्या विनयेन शोभते, एकमेकांना दिल्यानं त्या विद्येची वाढ होते.
मग मी तेच केलंय, मी तेच केलंय.
हा तू केलं, तू तेच केलं,
मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतोय, जे मी केलं माझ्या कर्तृत्वाला, माझ्या ब्रह्मतत्वाला साजे शोभे अशाच प्रकारचं कर्तृत्व.
पण मला ते कधी रुचणार नाही. कारण एका गुरुची आज्ञा तू पायदळी तुडविलीस, मग गुरुदेवतेच्या शब्दांना जो शिष्य किंमत देत नाही त्या शिष्याची किंमत मी राखणार नाही.
देवराज देवेंद्र, गुरु आणि शिष्याचं नातं जर का पुढे करत असाल, प्रबोधन निर्मळ न करण्याचा गुरु कशाला?
काय ते? मला गुरुपदी शिष्य कशाला कळतंय ना?
गुरु नक्कीच हा गुरु जर का निर्मळ प्रबोधन करूच शकत नाही तर अशा गुरुची या शिष्याला गरज नाही.
मग जो शिष्य गुरुपदी निष्ठा राखू शकत नाही त्या शिष्याची मला गरज नाही.
मग मी तेच म्हणतोय, गुरु प्रबोधन निर्माण करूच शकत नाही, पण निष्ठा ठेवून उपयोग काय?
निर्मळ प्रबोध केला नाही तर दोन विद्या कसं काय दिल्या?
मग ज्या दोन विद्या दिल्या त्या संचयन करण्यासाठी दिल्या की ज्ञानार्जन करण्यासाठी दिले?
मी तेच म्हणतोय, गुरु त्या दोन विद्या तू माझ्याकडून घेतल्या त्यावेळी सूचना केली होती, मग सूचनेचं उल्लंघन केलं, मग निर्मळ प्रबोध केला, निष्ठा निर्मळ दाखवलीस.
मग यावेळी केवळ तुमच्या मनी स्वार्थ होता म्हणूनच ती विद्या इतरांना कोणाच देऊ नये असं तुम्ही सांगितलं असेल.
माझ्या स्वार्थाचा त्याचा उल्लेख करू नकोस. स्वार्थ जर माझा असता तर तुलाही विद्या दिल्या नसत्या, पण माझ्या सूचनेचा उल्लंघन माझ्या शिष्याने केला म्हणून हा माझा आवाज तुझ्या.
मग या विद्या जर का माझ्याशिवाय इतरत्र कुणालाही मी देऊ नये, मग या विद्येचा तुमच्याजवळ संचयन करून असं या विश्वाच्या ठिकाणी तुम्ही काय घोडा मारणार होता?
देवतांच्या दैविक लीला सर्वसामान्यांना समजणार नाही. देवतांच्या दैविक लीला या विश्व कल्याणासाठी ज्या आहेत त्या देवतांना ज्ञान आहे. मी तुम्हाला दिली कारण तुमच्या खऱ्या अर्थानं पितृदेवतांना आणि मातृदेवतांची माझी विनंती केली होती. पण या विश्वात अश्विनी कुमार तुमच्याकडे आले होते, त्या अश्विनी कुमारांना तुम्ही सांगू शकला असता या विद्या मला माझ्या कुलदेवतेला म्हणजे इंद्रदेवांनी दिलेल्या आहे. तुम्हाला जर त्या हव्या असतील तर त्यांची अनुमती मिळवा. हे जिथं तू सांगितलं नाही तिथं तू माझा शिष्य म्हणून अपराधी ठरला.
हे देवराज देवेंद्र, म्हणे या विश्वाच्या ठिकाणी देवतांच्या लीला कुणाला कळणार नाही, हे सामान्य मानवाला सांग, या दधीचीला सांगू नको. कारण या विश्वाच्या ठिकाणी वेदांचं पठण करणारा हा वेदवक्ता ब्राह्मण तुझ्या समोर आहे.
आणि म्हणूनच या वेदवक्ता ब्राह्मण माझ्या न्यायकक्षेत जिथं अपराधी ठरला, अशा अपराधाला शासन करण्यासाठी देवराज देवेंद्र तुझ्या नेत्रासमोर उभा राहिला.
अरे ज्याने या विश्वातील प्रत्येक देवतेला स्वतःच्या आश्रमात येण्यासाठी प्रवृत्त केलं आणि ज्या विश्वाच्या देवतेनं या दधीचीचं जिथं चरण पकडले त्या देवेंद्र तरी माझं काय करेल?
मी काय करेन? माझा रंग, माझा चेहरा आणि माझं रूप डोळ्यात साठवून तुम्ही ठेवू शकाल, पण माझं चित्र काढणं तुम्हाला अवघड होऊन बसेल. मी काय करेन हे सांगता येणार नाही.
एक गोष्ट लक्षात ठेव, 14 मन्वंतर आहे, 14 इंद्र आहे, प्रत्येकाचं चित्र रेखाटण्यासाठी आमच्याजवळ वेळ नाही. एक मन्वंतर संपलं तू जाशील, दुसरा येईल. तेव्हा या एका मन्वंतरात जे काही करायचं असेल करून घे, विश्वात नाव कमव.
मी माझी चित्र रेखाटण्याची अपेक्षा तुमच्याकडून ठेवलेलीच नाहीये.
मग आता बोललास ते काय?
मी काय बोललो याचा अर्थ फार वेगळा होता, तो आता समजला नाही, मला पुढे जायचं नाही.
मग जर का अर्थ वेगळा होता, मग मला सांग, तो अर्थ आता मला जाणूनच घ्यायचा आहे.
ऐका, मी काय म्हणालो, माझा रंग, माझा चेहरा आणि माझं रूप या विश्वात प्रत्येकाला कळेल, पण आतला जो इंद्र आहे तो इंद्र कुणालाच रेखाटता येणार नाही. म्हणजे इंद्राचं चित्र काढता येणार नाही. मी कसा दिसतो ते रेखाटायला सांगणार तुम्हाला.
मी सुद्धा कसा तू दिसतो याचा विचारच केला नाही, म्हणूनच मी तू काय म्हणालास माझं तू
तू काय म्हणाला, चित्र माझा काढायला वेळ नाही. मग मी तुला माझं चित्र काढ म्हणून वेळ मागितला का?
तू काय म्हणालास माझं चित्र रेखाटण्याचा कोणी प्रयत्न करू नये, म्हणजे मला की तू आतून कसं आहेस ते. मग मी पण तेच म्हणालो, तू आतून कसं आहेस हे जाणून घ्यायची मला गरज नाही.
अरे तुम्हाला जाणणारच नाही.
ऐ, तू काय म्हणालास या विश्वाच्या ठिकाणी माझ्या रंगावर माझ्या रूपावर तुम्ही जाऊ नका, कारण मी बाहेरून वेगळं आहे आणि आतून वेगळं आहे. म्हणजे तुझा बोलण्याचा अर्थ तुझ्या ओटी आहे आणि तुझ्या पोटी आहे.
जरूर हाच माझा आहे, जरूर हाच माझा आहे. माझ्या ओटी आहे आणि पोटी आहे हे जरी असलं तरी विश्वाचा स्थैर्य करता म्हणून माझं कार्य मी जरूर भूषवतोय. वेदांनी मला अनुमती दिलेली आहे, वेदांनी माझी स्तुती केलेली आहे. या सोमपा पवित्राणम, हा आता ओटी एक आणि पोटी एक असणारा सोमपात या विश्वात पवित्र आहे. जे वेद पठण करतोय ते तेच सांगितलेलं आहे.
मग जर का तू हे मान्य केलं की तुझ्या ओटी आहे आणि तुझ्या पोटी आहे काय, मग आता सांप्रत जे तुझ्या ओटी आहे नक्की तुझ्या पोटी नसेल. जे ओठी बोलतोयस हे नक्कीच खोटं आहे आणि पोटी तुझ्या नक्कीच दुसरं काहीतरी गुह्य साठलेलं आहे.
आणि म्हणूनच मी म्हणालो, माझं स्वरूप कुणालाच कळणार नाही. माझ्या पोटी काय ओटी काय तुम्हाला काही कळणार नाही.
आणि आम्हाला ते जाणून घ्यायची गरज तुझ्या वाटत नाही.
मी तुम्हाला सांगतोय, जो माझा शिष्य माझ्या नजरेत अपराधी आहे त्या माझ्या शिष्याला शासन करण्याशिवाय मी मागे कसाच जाणार नाही.
मग या शिष्याला कोणत्या प्रकारानं हा देवराज देवेंद्र शासन करतो हे तू जाणलं पाहिजे. स्वीकारला तुझा आव्हान.
पुनरपि जन्मा येणे नाही, पुनरपि जन्मा येणे नाही, मन मन हा मोगरा. मन हे शेवंती देऊ भगवंती, मन हे शेवंती देऊ भगवंती. पुनरपि संस्कृती येणे नाही, पुनरपि संस्कृती येणे नाही. मन हा मोगरा अर्जुनीश्वरा.